मराठी न बोलल्याने मनसेच्या कार्यकर्त्यांनी मीरा रोड परिसरात एक मिठाई दुकानदाराला मारहाण केली होती. यानंतर तीन तारखेला परिसरातील व्यापाऱ्यांनी याचा निषेधार्थ मोर्चा काढला. यात जय मारवाडी जय गुजराती अशा घोषणा देखील देण्यात आल्या. आता याच पार्श्वभूमीवरती मीरा भाईंदरमध्ये आज आठ जुलैला मनसेतर्फे मोर्चा काढण्यात आला. मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वात हा मोर्चा सकाळी दहा वाजता निघणार होता. मात्र त्याच आधी अविनाश जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यानंतर मीरा भाईंदरचं वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. मोर्चेकऱ्यांनी तरीही मीरा भाईंदर येथे मोर्चा काढण्याचा प्रयत्न केला व शेकडो संख्येने मोर्चेकरी यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली.
काय सांगाल सर, आज आपण मराठी मराठी मोर्चावरती आंदोलन आहे, ते पोलिसांकडनं अटक करण्यात येते त्या मोर्चेकऱ्यांना, काय सांगाल?
कळत नाही, हे जे राज्य आहे ते मराठींचं आहे का अमराठी लोकांचं आहे? हा, जेव्हा अमराठी लोक या ठिकाणी मोर्चा काढत असताना हे महाराष्ट्र पोलीस कुठे होते? या एक भाजपवाले कुठे होते? हा, आणि आज जर मराठी माणूस फक्त शांततेने मराठी माणसासाठी मोर्चा काढतोय तर हे लोक सर्वांना अटक करतायत, म्हणजे एवढे घाबरलेले ते लोक. हा, यांना कळलं पाहिजे. अरे बाबा, या हे अमराठी लोक आज दोन करोडच्या वरती लोक इथे आहेत, का सर्वांना मारपीट होते का? आणि जे एकदम अशब्द वापरतात, असभ्य भाषेत बोलतात त्यांच्याशीच वाद. अरे बोटावरती दहा पंधरा किस्से झाले असतील. अरे पण ज्या राज्यात हे आले त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे? अरे पंधरा दिवस अगोदरच एक या, यादव ब्राह्मण होतो, यादव तो पूजापाठ करायचा, त्याची शेंडी कापली, त्याला एका महिलेचं, ब्राह्मण महिलेचं मूत्र पाजलं या शिंपडलं, तेव्हा हे यादव लोक हा दुबे कुठे होता? फक्त यांची दादागिरी इथे चालते. अरे त्या राज्यात तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकेल म्हणून इथे आले. अरे इथे जे अमराठी लोक राहतात ना त्यांनी पण वाटलं पाहिजे तिकडच्या लोकांचं तुम्ही कॉलर पकडा ना नेत्यांची, जे तुमच्यासाठी काय करू शकले. आजही तिथून लोक इथे येतात. आजही तुम्ही त्या राज्यामध्ये दिवसा फिरू शकता का? रात्रीचं सोडा, अशी परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्रात तुम्ही एवढं कुछ आनंदाचे व्यवसाय करताय आणि ते कुणाच्या जीवावरती करताय? इथे दंगा झाला तर कोण रस्त्यावरती येतो तुमच्यासाठी?
पोलीस दबावाखाली काम करतात का पोलीस?
इथे येतो. हा, नक्कीच पोलीस
पोलिसांना
पोलिसांचं
दबावाखाली चाललेला आहे आणि मराठी माणूस दाबला जाणार नाहीये.
महाराष्ट्रामध्ये सध्या भारतीय न्यायसंहिता नाहीये. भारतात महाराष्ट्रामध्ये भारतीय न्यायसंहिता नाहीये, भाजप न्यायसंहिता आहे. यांनी आम्हाला एक न्याय लावलाय आणि त्या ज्या मारवाडी गुजरात्यांनी मोर्चा काढला त्यांना दुसरा न्याय लावलाय. आज संतोष देशमुखचे मारेकरी पकडता येत नाहीत, पण मराठी माणूस जेव्हा आपल्या हक्कासाठी त्यांना तुम्ही अटक करताय आणि दडपशाही चालली आहे. भारतीय जनता पक्षाला याची किंमत चुकवावीच लागेल.
पोलिसांना बघा, ते पण मराठी आहेत, मराठी त्यांना आंदोलन केलं, त्यांच्यावरती त्यांनी कारवाई नाही केली, पण मराठी माणसं रस्त्यावर उतरली त्यांच्यावरती कारवाई होते. आम्हाला पकडून पकडून गाडी टाकतात, याचं काय करणार आम्ही?
उत्तम सरनाईक मोर्चा सहभागी होत होती, त्यांचं स्वागत आहे. पण सरकार त्यांच्या जागी नाही. जेव्हा सरकारने हे केलं, इथे आंदोलन एक दोन मिनिटं आम्हाला भाषणाची परवानगी द्यायची होती, शांततेने मोर्चा निघाला असता. त्यांच्या ताकद त्यांनी दाखवली, त्याला उत्तर द्यायचं होतं, ते उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न आहे, आम्ही देतोय ते उत्तर. तो मोर्चा काढू नका, अटक करणार, हे सगळं काय चाललंय?
मराठी बोला, तुम्ही मराठी बोला. भाजप सरकारची भाजप सरकारची दडपशाही सहन करणार नाही. भारतीय न्याय संहिता सोडून भाजप न्याय संहिता चालले. आज तुम्ही आम्हाला तडीपार करताय, प्रवेशबंदी करताय. लक्षात ठेवा, या देशात जो जो तडीपार झालाय तो तो गृहमंत्री झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अविनाश जाधवला तुम्ही तडीपार केलाय, आज तो पुढचा मुख्य गृहमंत्री असणार. लक्षात ठेवा, ही दडपशाही मराठी माणूस सहन करणार नाही. याच्या पुढे पेटून उठेल. आज मीरा भाईंदर, मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस पेटून उठेल आणि याचं उत्तर भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या सहयोगी पक्षाला द्यायचं आहे. आज शिंदे कुठे आहेत? मराठी माणसाच्या तलवारी बोलणारे शिंदे आहेत कुठे? कुठे आहेत त्यांचे? हे ज्यांनी गद्दारी केली आहे, हे गद्दार आहेत. यांनी आता शिवसेनेवर गद्दारी केली होती, आज हे मराठी माणसावर गद्दारी करतायत. गद्दार आहेत, गद्दार. अरे गद्दार.
अरे शकत नाही.
मराठी
अरे तुम्ही काय करायचं का? येणारा काळ मराठी माणसाचा असेल, लक्षात ठेवा. तुम्ही अमराठी लोकांना नाही सांगत नाही, महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे का मराठी लोकांचा आहे, हे लक्षात ठेवा.
मराठी
तुम्ही किती दडपशाही करा, किती लोकांना टाका, तेवढेच लोक मराठी अजून वास भरा आणि जेल भरा, नाही तर अजून कुठे करा. मराठी माणूस बघा कसा उतरलाय. किती करा, मराठी माणूस आता गप्प बसणार नाही. हे लक्षात ठेवा. मराठी चुकीचा.
सस्पेंड करा, आयुक्ताला सस्पेंड करा.